सेलू शहरात महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान अंतर्गत सेलू नगर परिषद रस्ते विकास प्रकल्प नगर परिषद प्रशासन संचालयाच्या मार्फत सादर करून नागरी भागात मूलभूत व पायाभूत सुविधा पुरविण्यासाठी व त्यांचा दर्जा वाढविण्यासाठी सेलू शहरात विविध भागात 115 कोटीची 18 कामे प्रगतीपथावर आहेत. परंतु सदरील कामे दर्जाहीन व निकृष्ट दर्जाची होत आहेत. रस्त्याचे अंतर आणि झालेले काम यामध्येही तफावत आहे. या सर्व कामाची गुणवत्ता नियंत्रण अधिकाऱ्यामार्फत तपासणी करून दोषी अधिकारी, अभियंते व संबंधित कंत्राटदार यांच्यावर त्वरित कार्यवाही करावी व सदरील सर्व कामे डीपी प्लॅननुसार केली जावीत. या मागणीसाठी सुजाण नागरिक अन्याय व भ्रष्टाचार विरोधी जनजागृती व निर्मूलन समितीचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास उघडे यांनी 18 जूनपासून लोकमान्य टिळकांच्या पुतळ्यासमोर उपोषण सुरू केले आहे. आज गुरुवार 20 जून रोजी उपोषणाचा तिसरा दिवस आहे. सदरील कामे केवळ बिले काढण्याच्या व पैसे कमवण्याच्या उद्देशाने भर पावसाळ्यात घाई गडबडीने केली जात आहेत. कामे करताना शासन नियमाची पायमल्ली होत आहे. वास्तविक पाहता रस्त्याचे काम सुरू करण्याअगोदर त्यावरील सर्व अतिक्रमणे काढून घेऊन पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचे तसेच विद्युत पोलचे शिफ्टिंग करणे गरजेचे आहे व त्यानंतरच नालीचे बांधकाम करून रस्त्याच्या एका बाजूने काम सुरू करून दुसरी बाजू नागरिकांना रहदारीसाठी ठेवली जाते. परंतु या ठिकाणी तसे केले जात नाही. तसेच रोडचा उतार व्यवस्थित न केल्या जात नसल्यामुळे चढ उतार होऊन भविष्यात पाणी साचण्याची दाट शक्यता आहे. तसेच रस्त्याची रुंदी देखील 30 मीटर व 24 मीटरची असताना आपल्या मर्जीनुसार 18 व 16 मीटर केली जात आहे. बऱ्याच ठिकाणी तर खोदकाम न करता 1.5 वर्षापूर्वी केलेल्या रोडवरच रोडचे काम करून पूर्ण बिल उचलले जात आहे. हे सर्व नगर परिषदेचे मुख्याधिकारी व संबंधित अभियंता मूग गिळून उघड्या डोळ्याने पाहत आहेत. बऱ्याच ठिकाणी तर आधी शहरातील कचरा टाकून त्यावर मुरूम टाकल्या जात आहे. तरी देखील सदरील प्रकरणी सखोल चौकशी करून संबंधितावर गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी उघडे यांनी यावेळी दिलेल्या निवेदनात केली आहे. उपोषणकर्ते श्रीनिवास उघडे यांनी दिलेली प्रतिक्रिया याप्रमाणे.
महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत सेलू शहरामध्ये जे 1 ते 18 कामे आहेत, ज्याची किंमत 115 कोटी आहेत, हे कामे सेलूचे मुख्याधिकारी तथा नगरपालिकेचे प्रशासक श्री देवीदास जाधव व RB Ghodke या दोघांनी मिळून संगनमताने केलेला हा नकळत भ्रष्टाचार आहे. सेलूच्या जनतेला व शासनाला मूर्ख बनवण्याचे काम सेलूचे मुख्याधिकारी तथा प्रशासक देवीदास जाधव हे करत आहेत. यासाठी मी 3 दिवसापासून उपोषणाला बसलेलो आहे.